परसोडा येथे श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त सात दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाणी विभूषण विजय ग्रंथ पारायण सप्ताह मदन महाराज तिरमारे यांच्या अमृतवाणीत मधून करण्यात आले. तालुक्यातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून पारायणाचा लाभ घेतला. यामध्ये तीर्थस्थापना, आरती, कीर्तन, महाप्रसाद असे विविध कार्यक्रमाचे रूपरेषा करण्यात आली होती. यामध्ये परसोडा येथे गणगण गणात बोतेच्या गजरात परसोडा गावामध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले.
श्री संत गजानन महाराज मंदिर परसोडा येथे श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिना महोत्सवाची सांगता मोठ्या थाटात करण्यात आली. सात दिवस चालणाऱ्या या महोत्सवात वाणीभूषण विजयग्रंथ पारायण सप्ताह मदन महाराज तिरमारे यांच्या अमृतमय वाणीमधून करण्यात आले. याकरिता तालुक्यातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून पारायणाचा लाभ घेतला. यामध्ये तीर्थस्थापना, आरती, कीर्तन, महाप्रसाद असे विविध कार्यक्रमाचे रूपरेषा करण्यात आली. यामध्ये परसोडा येथे गणगण गणात बोतेच्या गजरात ग्रामवासी भक्तिमय झालेले पाहायला मिळाले. यामध्ये गावातून भव्य दिंडी सुद्धा काढत श्रींची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये प्रकट दिनानिमित्त भव्य असे आकर्षक देखावे गावकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीराम, हनुमान, गजानन महाराज यांचे आकर्षित देखावे चित्रीकरण करून मिरवणूक काढण्यात आली. याकरिता गावातील नागरिकांनी रांगोळी, हार, फुले उधळत भव्य मिरवणुकीचे स्वागत केले. काल्याचे कीर्तन व महाप्रसाद देत श्रींच्या प्रकट दिनाची सांगता करण्यात आली. याकरिता हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला.
महाराज प्रगट दिन महोत्सव दोन हजार चोवीस आणि ही मूर्तीची स्थापना केली तेव्हापासून या गावात म्हणजे या याच्यातले सर्व जाती धर्माचे सर्व लोक याच्यामध्ये सहभागी आहे आणि पूर्ण लोक म्हणजे पूर्ण हे गावकरी मंडळी, नागरिक सगळे या कार्यक्रमात सहभागी होतात आणि मोठ्या उत्साहाने साजरा करतात. सात दिवस हा जो दररोजचा कार्यक्रम चालते सप्ताह, आणि या सप्ताहामध्ये कीर्तने, त्यानंतर गजानन महाराजाच्या ग्रंथाचे वाचन आणि सर्व आनंदाने पार पडतो. आणि हे सर्व सात दिवस या गावातील लोक भक्तिरसात डुबून जातात. आणि आजसुद्धा तुम्ही पाहता या ठिकाणी म्हणजे सर्व म्हणजे एकत्रित येऊन हा कार्यक्रम साजरा करीत आहे.
शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध परसोडा गावकऱ्यांचे मोठ्या संख्येने सहकार्य लाभलेत.